तर मंदिराचा व्हिडिओ करण्यासाठी आपण
तर हो.
म्हणजे 12 बाजीचे सुद्धा जेवढं खोल आहे, जेवढं म्हणजे त्याचं अंतर होतं तेवढं खोल आहे समजा खाली.
हा हा
मग अंदाजानं शिवाजी महाराजा काळातलं.
शिवाजी महाराज.
हा.
देवी उचलली, त्याच्यानंतर लोकांनी ते उकरून बघितलं की सोनं वगैरे काहीतरी भेटेल त्यांना.
हा.
आता कशासाठी एक तर एक्झॅक्टली आम्हाला सांगता येणार नाही, पण भारी केलं आहे. आतमध्ये कोरीव काम पण मस्त आहे.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आपल्यासोबत आहे जालनाकर वैभव आणि भाऊचं नाव आकाश लोंढे. आकाश लोंढे भाऊ, आपले गाव कोणतं आहे?
लोंढेवाडी.
लोंढेवाडी, जालन्यापाशी. तर जालन्यापाशी लोंढेवाडी म्हणून गाव आहे, तिथून ते आपल्याला खास फक्त व्हिडिओ म्हणजे लोकेशन दाखवण्यासाठी आपल्यासोबत आलेले, सुट्टी घेऊन त्यांच्या गावावर. आपण आलो आहेत बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यामध्ये असलं कोणतं गाव?
Shivni Taka.
Shivni Taka या गावात, ज्या ठिकाणी आपल्याला अंबादेवीचं मंदिर आहे. तर ते मंदिर भरपूर जुनं आहे. तर मग आज त्या मंदिराची माहिती घेऊ, बघू तिथं कोणी भेटेल आपल्याला, किंवा मग आपल्या जेवढं देणं होईल तेवढं. तर चला मग भेटू पुढे. चल रे बाबा,
आतापर्यंत सर्वात हार्ड रस्ता दिसायला लागला. बाकी फक्त पाणी नव्हतं पाहिजे. बापरे, बूट घालून असं झालं की
पाय सटकवले रे. हा,
एकदा पडून नाही ना.
आपण आता चाललो अंबादेवीच्या मंदिरामध्ये.
चप्पल घालून आलो होती छोटी चप्पल,
आपण असा रस्ता पार करून आलोय पाठीमागून.
तिने घातलीच तरी म्हणा ना चप्पल असं सटकते ना.
काय हा ना, असं डोळ्यात चिखल केला माझ्या डायरेक्ट. <laughs>
तर असं
असं स्ट्रगल आहे आजचं.
समोर आहे ते
आणि मंदिर आपल्याला समोर आहे, पार तिकडे वर डोंगरावर आहे. तर बघू आता किती लांब आहे काय. पहिले आपल्याला मंदिर काय काय म्हणले तुम्ही तिकडे भाऊ? महादेवाचं मंदिर आहे का? आणि आणखी देवीचं. तर अगोदर काय लागतं आपल्याला, महादेवाचं का देवीचं?
महादेव मंदिर.
टाका. अच्छा
शिवनी टाकी, Shivni Taka म्हणजे
अच्छा, म्हणजे ते गाव लागतं का पहिले?
गाव हेच आहे ना.
हा, तर मग आपल्याला पहिले महादेवाचं मंदिर लागतं का आणि नंतर मग देवीचं. किती किलोमीटर आहे इथून?
आता 500 किलोमीटर आहे.
हो, किती किलोमीटर आहे?
1 किलोमीटर
1 किलोमीटर आणखी.
अरे
आपण गाडी तिथं गावामध्येच लावली.
आता किती टाकी, शिवनी टाकी, शिवनी टाका.
आपलं गावाचं नाव काय आहे? शिवनी टाकाला. तिथं गाडी लावली आपण. भाऊचे तिथं पाहुणे आहेत आपले तिथं.
3-4 किलोमीटर आपण सरळ जाऊ शकतो, पण अर्धा किलोमीटर वर जाऊ शकत नाही.
हा
आणि ते डायरेक्ट वरतीच आहे, कारण एनर्जी खूप लागते.
हा, काय झालं?
आपलं हे रस्ता का? हा हा,
चुकून पण आहे.
आणि तिकडून वरती म्हणजे तसं लंब पडत होतं. चला इथून पाणी असेल तिकडून.
इकडून जायचं.
हा मग काय करतो,
आम्ही गुगल मॅपला दोष देत होतो.
<laughs> माणसं पण चुकायला लागली आता.
चुकीची माणसाची पण चूक.
आम्ही आता आलोय, आता ते भाऊ सांगते त्या मार्गाने, पण आम्ही रस्ता उकलो. काय म्हटले? हा हा हा. तर आपण दोन झाले, आता आपण तिसरा मार्ग निवडलेला आहे. भाऊ इथं कुत्रे गित्रे असते बरं का त्यांचे, का हे तर शेतातले कुत्रे डेंजर आहेत. आता आपण हा तिसरा मार्ग निवडलेला आहे.
ठीक आहे.
हा,
आपल्या मार्गात पाणी आडवं येते.
<laughs> पाणी आडवं येते पावसामुळे, सध्या पाणी चिखल, त्याचा आम्ही घातले चप्पल, त्याच्यामुळे वांदे होत आहे. काही विषय नाही, तरी पण आपल्याला देवीला जायचंच आहे. बघू आपण वैभव सारखे जातो.
हो ठीक आहे, ह्या आम्ही जात आहे व्हिडिओमुळे, व्हिडिओ कारण आहे.
हा हा,
आणि आता सपोज व्हिडिओ काढत नसतो त्या गावात आम्ही जीवनात पण आलो असतो का नसतो आम्हाला माहिती नव्हतं.
कधीच नसतो कारण कधी प्रश्नच येत नाही ना कधी इकडे येण्याचा. पण देवाने आमच्या हातात काम असं सोपवलेलं आहे,
करावंच लागतं.
<laughs> करावं तर लागतंच आहे.
कोणते कोणते
पण आम्ही विचार पण नव्हता केला असं कधी, म्हणजे अशा ठिकाणी, म्हणजे अशा अशा गावामध्ये आम्हाला यावं लागत म्हणून व्हिडिओ करण्यासाठी, कारण की आमचा काही संबंधच येत नाही इकडं. पण फक्त मंदिराचा व्हिडिओ करण्यासाठी आपण
<laughs>
एवढं स्ट्रगल करत चाललोय. खाली पा, चिखलात पाय गेलाय आपला,
इकडे स्ट्रगल. <laughs>
चप्पल मुळे जास्त वांदे होते.
तरी पण काही हरकत नाही, मी पण वागत.
चला मी धरून तुम्हाला.
चप्पलचा विषय होऊन राहिला, चप्पलमुळे
हां हां ओके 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 टेकून देतो. ठीक आहे. पाय दोन आहे आहे समोर.
पाय धुवायला आपल्याला जागा पाहिजे आपल्याला फक्त आहे ना. चला भेटू पुढे, बघू पुढचं स्ट्रगल आपलं कसं आहे. तर आता आपण स्ट्रगल करत करत भरपूर पुढे आलोय. तिथं आपल्याला मंदिर दिसतंय समोरवर, दिसतंय का बघू, व्हिडिओ मध्ये नाही दिसणार एवढं क्लिअर. मंदिर दिसतंय तिथं. आता आपण आलेलो आहे तर डोंगरावर आलो समजा जवळपास. असा व्ह्यू आहे समोर. आम्ही जाण्याचे हा हे देवीला आलतो. तर आता आपण आलो आता इथं डोंगराच्या पायथ्याशी, इथून आपल्याला मंदिराचा रस्ता सुरू होतो.
पण जवळपास काय असं अर्धा किलोमीटर वरती मंदिर आहे, जुनं मंदिर आहे भरपूर. <clears throat> मंदिराला जायला भाऊ असेच रस्ते सगळे, म्हणजे असं काही रोड वगैरे काही केलेलं नाही का? हा, सगळे असेच रस्ते पाऊल वाटत.
ते प्रशासनाने ध्यान द्यायला पाहिजे या गोष्टीकडे.
हा, प्रशासनाने थोडं लक्ष द्यायला पाहिजे ठिकाणाकडे, कारण मंदिर जुनं आहे, भरपूर पुरातन आहे, महत्व पण भार आहे त्याला.
आपली संस्कृती जपायला बघायची, ती संस्कृती आहे जुनी, ती जपायला पाहिजे.
हा हा, जपायला पाहिजे, महत्व पण आहे ना त्या गोष्टी भरपूर.
घेऊया आता.
रस्ता थोडं चुकलो पण आपल्याला व्ह्यू चांगला पाहायला भेटतोय. समोर आपल्याला इकडे खाली डोंगर आहे, पाणी आहे. काय झाडी काय डोंगर आहे,
एकदम
एकदम ओके.
हे समोर राहू का लगेच काढू फोटो.
आता आपण आलोय फोटो पॉइंट पाशी. फोटो पॉइंट इथून आपल्याला खाली डोंगर पाहायला भेटतो. असा व्ह्यू आहे इथं. तिथं आपल्याला समोर महादेवाचं मंदिर आहे. देवीचं मंदिर इकडे वर आहे ना, समोर महादेवाचं मंदिर आहे इथं.
टाकाय खाली जायचं, लोक आंघोळ करतात. पाणी असतं त्यात, एनी टाइम पाणी असतं.
तर मित्रांनो आता आपण पोहोचतोय महादेवाच्या मंदिराजवळ. इथे समोर आपल्याला महादेवाचं मंदिर आहे, ते पण मंदिर जुनं आहे, पडलेलं आहे का सध्या?
बांधकाम चालू केलं शाळेत त्यांनी पाडून.
बांधकाम चालू आहे का त्याचं? पण आपल्याला इथं कुठे भेटेल का जे आपल्याला माहिती समजा मंदिराची थोडीफार?
हे बाबा वगैरे असतात ते शाळेत सांगू त्यांनी सांगतात.
अच्छा, बघू आपण तिथं जाऊ मंदिरापाशी, तिथं जर आपल्याला कोणी माहिती दिली तर चांगलंच होईल,
आयडिया तर नाही आहे.
तुझ्या मामाच गाव आहे की?
नाही तर मग भाऊंच्या मावशीचं गाव आहे आणि त्यांच्या ओळखीमुळे आपण इथं आलेलो आहे.
मावशीच
नाही तर इकडे काही येणं झालं नसतं आपल्याला, आपल्याला माहीत पण नव्हतं. लोकेशन एकदम जंगलामध्ये असल्यासारखं आहे. तर चला आलो आपण आता महादेवाच्या मंदिराजवळ. <laughs> इथं महादेवाचं मंदिर आहे, भेटू मग मंदिरात, बघू काय आहे इथं.
टाका म्हणजे काय, पाणी साचत असेल पण काहीतरी.
इथून असं म्हणतात लोक की इथून देवीला आंघोळ घालण्यासाठी पाणी नेत होते. आणि लोकांचं म्हणणं आहे की जे बाज असते तिला 12 ते सूम नसते का ते आपलं दोऱ्यासारखं, ते
हा हा
ते खाली
एका लेख बांधून 12 लावले तितकं खोल आहे.
हा, म्हणजे 12 बाजीचं सुद्धा जेवढं खोल आहे, जेवढं म्हणजे त्याचं अंतर होतं तेवढं खोल आहे समजा खाली, असं सांगितलं जातं.
हा हा
आता हे दंतकथा असू शकते, असं काही माहिती नाही, कारण उन्हाळ्यामध्ये पण पाणी असतं, त्याच्यामुळे
हा हा
हा
कोणी जात नाही आत आणि काही विशेष माहिती नाही.
हा. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहेत वरती महादेवाच्या मंदिरापाशी. खाली ते कुंड काय होतं, ते काय म्हणतात, टाका होता जे आपण आता बघितलं.
टाका.
त्यांचं असं म्हणणं आहे की ते भरपूर खोल आहे आतमध्ये. तर आपण ते बघितलं आता, त्याच्यावरतीच आपल्याला समजा इथं खाली टाका आहे, इथं खाली पोर पावता इकडे खाली, आणि इथं वर आपल्याला महादेवाचं मंदिर आहे. तर ते समजा आता बांधकाम चालू आहे त्याचं.
भारी पाणी पण होते उन्हाळ्यामध्ये पण.
नंदी पाहू शकता तुम्ही, एकदम जुना आहे मंदिर. हे पहिले दगडाच होतं की इथं? हो भाऊ?
हा, सगळं दगडाच होतं.
तू पाहिलं ते दगडाचं?
हो का?
हो.
पूर्ण
आता मी
तुम्ही बघितलं होतं का?
दगडाच होता.
फोटो बघतोय, फोटो असला एखादा होता
अच्छा. इथं असा नंदी आहे,
मग मध्ये टाकायला की असंच मंदिर होतं म्हणून.
हे इथं पिंड आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे पण पहिले दगडाचं मंदिर होतं, ते पडझड झाल्यामुळे म्हणा काही झाल्यामुळे त्यांनी आता ते पाडून आता परत बांधकाम चालू केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण जंगलच आहे.
वातावरण एक नंबर आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये नाही माहिती, पण पावसाळ्यामध्ये तर एकच नंबर वातावरण आहे.
<laughs>
पावसाळा हिवाळा.
हिवाळ्यामध्ये भारी वाटतं.
पावसाळा हिवाळा.
हा, हे भेटलं, पण ते पण थोडस पडलेलंच आहे.
तर आता आपण इथं महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे.
असं मंदिर पाडलं होतं वाटतं.
तर आता आपण जाऊ वरती देवीच्या मंदिरात. इकडे वर देवीचं मंदिर आपल्याला.
पण ते दुसऱ्यात नाही पाडलं, दुसऱ्यात सगळं टाकलं.
तर चला मग भेटू पुढच्या वाटेमध्ये, नाही तर मग डायरेक्ट देवीच्या मंदिरामध्ये बघू आपल्याला पुढे चालून काय काय हे होतं, तर त्या हिशोबाने चला भेटू पुढं. आता आपण वर आलेलो आहे डोंगराच्या, इथून पाठीमागे बघू शकता तुम्ही व्ह्यू कसा आहे. <laughs> दम लागलेला चांगला. आता मंदिराच्या जवळ आलेलं आहे, आपण जातो आता मंदिराच्या मार्गाने. अशी पाऊल वाटे सगळे इथून तिथून. तुम्ही या भागात कधी आले तर नक्की आपण या जागेचे लोकेशन पण टाकू आपल्या लिंकमध्ये. इथं आपल्याला मंदिराचे अवशेष सुरू झाले समजा लागणं, भिंत वगैरे, म्हणजे मंदिराचं कसं आहे मग आपल्याला नाही सांगता येत नेमकं. हा, अशा प्रकारे आपल्याला भिंत लागली इथं डोंगरावर. हे भाऊ, हे नेमकं मंदिराचं की? हा भैया, हे मंदिराचं की भिंत?
हो हो,
हे असं मंदिर आहे का पहिले?
त्याचा आवाज नाही येतो.
आता आपण आलोय, हे बघ इथं आपल्याला भिंत दिसते आपल्या साईडनी. हे मंदिराचे असं म्हणतंय भाऊ. चला बघू आपण पुढं आता काय नेमकं. बघू मंदिर कसं आहे काय, दर्शन करू मंदिराचं. सध्या नेमकं नवरात्र चालू आहे आणि बहुतेक देवीनेच आम्हाला बोलवलेलं असावं, कारण की आपण कुठलचे आलो कुठं, शक्यच नव्हती ही गोष्ट. तर बघू आपण आलो आता इथं बघू. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय अंबा माताच्या मंदिरापाशी वरती डोंगरावर.
काय उठवलं?
अशा प्रकारे मंदिर आहे, जुनी इमारत आहे वरती डोंगरावरती, पूर्ण दगडी बांधकाम आहे.
नाही नाही म्हणतो मी पण मला नेलंच कशाला? तुम्ही सांगा ना, नेलं काय नेलं तर तुमचं आल्यासारखं आहे.
भरपूर बऱ्या प्रमाणे इथं पडझड पण झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही इमारत आहे जुनी, पडझड झाली भरपूर, पूर्ण दगडी बांधकाम आहे. आता हे आपलं मंदिराचं द्वार आहे. इथून आत गेल्याच्या नंतर बघू आपण, असं जुनी इमारत आहे पूर्ण. इथं पण पडझड झाली.
हे काय आता हे पावसानं लय हे होत चाललंय.
जुनं झालं ना ते, वरून कोटिंग नाही, काही नाही त्याला.
हा
नाही नाही, आता आता गळा लागलाय, पहिले काही गळत नव्हतं तिथं.
हा हा हा.
हा, इथं देवीचं हे का?
मागे 10-20 वर्ष
पहिल्याच्या पेक्षा भारी होतं, सगळं झाल्या पण जात होतं ते जे पाळू वगैरे.
हा का? हा
नाही, वरून पाहत राहिले काय,
हा का? हा
त्याचं कारण काय आहे, वर आता गवत उगलंय, ते गवतान पाणी धरलं का
हा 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 हा,
खाली
असं आहे.
त्याच्यावर पाहत होते का?
हा, नाही तर पहिले काही नव्हतं, क्लिअर होतं पहिले, गळत नव्हतं, काय नव्हतं.
हा, ठीक आहे.
आता ते तसं ते तिकडून एक हे पडलं मग असं दगडात दगड नाही सरला की चाललं खाली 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 असं आहे.
हा हा हा, बॅग पडले. हा बरोबर बरोबर.
एक दोन जागा पडले सगळं पडलं.
हा हा,
कधीचं मंदिर असेल बाबा नेमकं तुम्हाला कधीच असं नाही मंदिर काय सांगता का तुम्हाला?
हे मग अंदाजानं शिवाजी महाराजा काळातलं.
शिवाजी महाराज हो का?
हा, त्याच काळातलं डिट्टो
त्या काळातलं समजा. हा हो का? तुम्ही इथंच आहे हो का?
इथंच आहे मी.
गाव आपल्या गावाचं नाव आहे शिवनी टाक.
हा, शिवणी टाका.
तुम्ही शिवनी टाकायचे का?
हा हा, मला कळत तेव्हापासून.
तुम्ही पहिल्यापासून पाहता ना ते मंदिर पहिले? हो का?
हा, माझी 55 वर्ष वय मी आज.
हा हा
मला कळत तेव्हापासून पाहता तेव्हा एवढी पडझड नव्हती ना, हे तेव्हा व्यवस्थित होतं.
हा का? हा हा हा, ती पडझड कधी झाली याची या मंदिराची नेमकं?
ही म्हणजे असं दर वर्षानुवर्ष थोडंफार थोडंफार पडत पडत असं चालतच आहे.
हा का?
हा, पावसानं काही ऊन ना समजा तपलं की मग झीज होती त्याची.
म्हणजे कसं आहे, पावसाने त्यांनी समजा. हा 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 हा, अच्छा,
अशातला प्रकार आहे. ते बंदीच्या आत काळात हे पोर आहे ना, वरून मोकार पोर दगड टाकून ते फोड.
ते वरचं का?
हा, म्हणजे असं शिव म्हणजे अशा भानगडी आहेत.
हा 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 हा
लोकांनी मग चांगले दगड जुन्या काळात घरी बांधायला जोते करायला असं.
हा, इथलचे का?
हा, इथले झालं असं म्हणजे शासनाचं.
हा हा, हे देवीचं मंदिर आहे ना?
देवी
आपल्या देवीचं काय नाव काय? हा हा हा,
म्हणजे ती तुळजा भवानी आहे ना, तिचीच बहीण आहे असं म्हणते पूर्वीचे लोक.
अच्छा, तसं म्हणते का?
हा,
म्हणजे महाराजांच्या काळाच्या पहिल्यापासून समजा तेव्हापासूनचं मंदिर आहे. अच्छा, तर अशा प्रकारे मंदिर आहे आतमध्ये.
जे घेऊन
बाबांनी आपल्याला थोडीफार माहिती दिलेली आहे. अशी पूर्ण माहिती आणखी इथं कोणालाच नाही म्हणते, ढोबळच माहिती आहे सगळ्यांना.
हे बघ मागे हे एक बसचं ठाणे देवीचा, देवी बसते.
पाठीमागं काय? हा हा,
देवी तिथून उचलून इकडे बाहेर आणलेली आहे, ती वरती पडायला लागलंय सगळं.
अच्छा अच्छा, हा हा हा, इथं वरती घंटी वगैरे दिसते.
हा, तर त्यामुळे समोर आणली. पण देवी उचलली त्याच्यानंतर लोकांनी ते उकरून बघितलं की सोनं वगैरे काहीतरी भेटेल त्यांना तिच्या खाली, त्याच्यामुळे त्यांनी उकरलं तिथे.
हा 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 हा, हो का?
भरपूर
हा
भरपूर खोल दिसतंय गड्ड.
हा, खड्डा भरपूर खोलस. इथं होती का पहिली देवी आपली?
बरे मला.
पाठीमाग होती का? मग इथून समोर घेतली का?
पाडून दिले सगळं ते उकरून त्याला जमतो म्हणून सांगा.
अच्छा अच्छा, हा, ही देवी आपली आहे, ही पाठीमाग समजा तिथं लोकांनी हे केलं का मग समोर घेतली का?
हा.
या खांबावरती डिझाईन होते पहिले पूर्ण.
ते त्या खांबावरती आहे, त्याला माहित नाही कसं आहे काय.
हे अशा डिझाईन समजा. ही इथं मूर्ती तुटलेली इथं आहे की नाही? गणपतीची मूर्ती होती की? अच्छा, ही समोरच्या भिंतीला होती का? इथं पण उकरलेलं आहे का?
खूप उकरलेलं खूप आहे, फक्त सोन्यासाठी एकदम पुरातन आहे, त्यामुळे वरती थोडस
अच्छा, म्हणजे अशी अफवा झाली अशी काही का? का सोन्याचे असतं?
नाही, ते लोकांना माहिती होतं, भरपूर लोकांना सापडलेलं पण आहे जुन्या.
हा हा,
पण ज्यांना झालं एकदा माहिती झालं की मग कसंही कोणी पण लोकांना काय कष्टाचं ना लोकांना.
हा हा त्याच्यामुळे हे जेवढ्या ठिकाणी आपल्याला उकरलं दिसतंय सगळं त्यासाठीच आहे का?
हा, मागच्या वेळेस टाइम आलतो मी, तिथं काहीच नव्हतं उकरलेलं, इथं एकदम साफ होतं, याच्यावरती गेलो होतो आम्ही.
हे काय इथं पण दिसतंय. हो का?
हा,
हे इथं पण दिसतंय उकरलेलं, प्रत्येक ठिकाणी उकरलेलं दिसतंय.
मागं पण उकरलेलं आहे, तिथं देवीचं ठाण होतं बसवायचं, बसलेली होती, तिच्या खाली सुद्धा उकरलेलं आहे लोकांनी.
हा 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 हा.
हात पार करून टाकलं लोक त्या गोष्टी.
अशा प्रकारे सांगितलं जातं की काही पहिल्या लोकांना इथं सोनं भेटलं होतं समजा खोदल्यामुळं, उकरल्यामुळं.
देवीच्या मंदिरावरती आलो आम्ही, अंबादेवीच्या मंदिरामध्ये.
तर मग इथं भरपूर ठिकाणी उकरलेलं दिसतंय आपल्याला. लोकांनी समजा रात्रीच्या वेळेला त्याच्या टायमाला येऊन करत असतील का?
नाही, लोकांचं काम आहे.
हा
इथं पूर्ण मंदिरामध्ये 4-5 ठिकाणी असं कोरलेलं आहे, खांदलेलं आहे.
हा.
तर थोडीशी भीती पाहिजे लोकांच्या मनात की वरतून तरी कोणी आपल्याला नसेल बघत, वरतून बघतोय.
ते भाऊ सांगताय तसं पहिले ती गणपती मूर्तीची पाठीमागे पोडलेली दिसते आपल्याला, ती इथं होती अशी सांगताय.
पूर्ण कसं सोन्या चांदीसाठी एखाद्याला भेटला असं बाय चान्स, थोडंफार जरी भेटला असेल काहीतरी.
हा, भेटला असेल तर काय.
पहिले लोक काय करत होते
लोकांनी ती जागा पण नाही सोडली जिथं देवी बसलेली होती, अंबादेवी जिथं बसलेली होती ती जागा पण नाही सोडली. म्हणजे तिच्या वरती पडायला लागलं, लोकांनी समोर आणून बसवलं तिला, तर तिच्या खाली सुद्धा करून घेतलं जिथं बसलेली ठाणं होती तिचं.
पहिल्या काळामध्ये कसं देवी जिथं म्हणजे जिथं देव बसत होते त्याच्या खाली सोनं वगैरे ठेवत होते.
हम्म. हा हा.
तर मग लोकांना असं भ्रम असेल की
हा,
कोण नाही भ्रम किंवा मग कोणाला तरी भेटला असेल का इथं, त्याच्या काही थोडंफार तर लोकांनी मग ते.
भेटला असणार 100%. आता का पुरातन आहे ते, भरपूर लोक म्हणतात, लोक जिथं अजून ते त्यांच्या काळाच्या अगोदरच आहे, तर मग भेटलाच असणार आहे.
हा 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 हा. मग त्या हिशोबाने लोक खोदतच गेले.
हा, खोदतच चालतात.
चल.
नाही आता आपण मला वाटतं डायरेक्ट आपण तिकडे जाताना
नाही नाही, इथे जागीच, इथं कोपऱ्यात.
हा चल.
खाली का?
ते पोरं नव्हतं गेलं का आता शाळेत?
असं खाली आपल्याला जायला रस्ता इथून.
प्राचीन काळातला रस्ता.
तिथं प्राचीन काळातला रस्ता आहे जिथं गवत फार झालेलं आहे.
पहिले रस्ते एकदम असे वरतीच होते.
इथं पूर्ण पूर्ण सीताफळाची झाडे का? हा, तुम्ही जितके झाड पाहता ना मंदिरामध्ये सीताफळ पडले, लोकांनी तोडून तोडून टाकले.
सीताफळ झाड आहे.
हे पाहिजे पूर्ण सीताफळाचं जंगल असल्यासारखं.
छोट्या छोट्या मुलांचं काम, छोट्या छोट्या मुलांचं.
हा, छोटे मुलं म्हणा किंवा हेच असे कोणी मुलं शाळेचे याचे त्याचे आलेले पोरं काय करतात, नुसतं घेऊन टाकतात, तोडून टाकताय.
तू तू तोडलेलं कुठे ठेवलंय?
इकडे नाही, मी नाही तोडलं. तिकडे पण सीताफळाचे मी नाही तोडलं नाही. मी खात नाही सीताफळ. ही अशी पूर्ण पडझड वगैरे झाली इथं. आता आपण चालतो काय बघ तिकडं, तुम्हालाच नाही माहिती, त्यांनाच नाही माहिती. बघू आपण आता पुढे काय आहे तिकडे.
आहे ते काहीतरी असं मडी वगैरे ते देवी समोर नसतं की ते असं चढासारखं, काय म्हणतात त्याला?
अच्छा अच्छा. त्याला दीपमाळ दीपमाळ गीपमाळ तसं काय.
ते दिव्यासाठी ना दीपमाळ.
तसं हा, तसं काय असं तिथं ना पडलेलं आहे त्या.
मी काय म्हणतो, आपल्याला आता पुढे एका मंदिरामध्ये जायचं आहे तर इथं हे नाही झालं पाहिजे, आपलं उशीर नाही झाला पाहिजे.
मला आपलं आपण डायरेक्ट चाललं जाऊ तिथून नाश्ता वगैरे काहीतरी करू, जेवण वगैरे.
पाऊल वाट आहे इकडे पण पूर्ण. हा? इकडे पण पाऊल वाट आहे. अच्छा, इथे म्हणजे बोरुडासारखं आहे का? अरे काय रस्ते का जायला पुढे चालू आहे ना आपण?
बघा.
व्हिडिओ घ्या, चालताना घ्या. छान आहे.
हा, अरे बाप. पूर्ण
सीताफळ पण होतं ते पडलंय, ते बरोबर तिकडलंच पडलं.
सीताफळ आहे पूर्ण.
सीताफळ आहे पण पडलंय खूप.
विश्राम काहीतरी
सभा मंडपासारखं म्हणा किंवा ते काहीतरी जुन्या मंदिरामध्ये जे असतात.
आता कशासाठी एक तर एक्झॅक्टली आम्हाला सांगता येणार नाही, पण भारी केलेलं आहे. आतमध्ये कोरीव काम पण मस्त आहे. सीताफळ खाऊन टाकले लोकांनी.
पूर्ण सीताफळ झाड आहे का?
माहिती खूप भेटेल तुम्हाला.
हा ना, इथं माहिती द्यायला कोणती पाहिजे तर आपल्याला, म्हणजे एवढं हे जुनं हे इमारत आहे, त्याची काही ना काही तर चांगलाच इतिहास असणार आहे, पण ते आपल्याला एक्झॅक्ट कोणी सांगणार नाही माणूस.
तुला पण आहे पडलेलं आहे.
म्हणजे पहिल्या काळातल्या लोकांनी एवढे कुटाने करून एवढा हे बघा किती भारी केलेलं आहे एकदम.
हा ना, इथं पण काही देव असा म्हणा किंवा कारण की ते देवासारखंच केले ना कमानी ते देव तसं.
कमान कमान केलेलं आहे,
हे काय इथं दरवाजा आहे समोर.
एकदम सुंदर केलेलं आहे. आणि त्याचे आणि हे पूर्ण एक दगड बघ, हे अखंड दगड आहे वाटतंय मोठा,
कोणतं? हा ना, तिथं नाही जोडलेलं समजा इथं.
तिथून जोडलेले. पण बघ ना काही आता कशी चिपकवले असेल त्यांनी.
हा ना, ते जुन्या पद्धतीने.
आताची इतकं वाटप करून पण पडून जातात लोक.
आणि तुम्ही इथलचे विशेषतः म्हणजे आपण बघा इथं पूर्ण झाडं याची सीताफळाची.
हे करू मध्ये गेलं
या बघा, इथं पण झाड
काहीतरी असू शकतो, याचा पण काहीतरी एक इतिहास असू शकतो, पण आम्हाला नाही माहित.
काहीतरी असणारच आहे याच्या पाठीमागे, नाही तर असं एका ठिकाणी एवढे सीताफळाची झाडं
कोणाला माहिती असेल तर नक्की सांगावं ना कमेंट करून,
हा,
जर तुम्ही
आम्हाला पण माहिती होईल.
आता आसपासच्या गावाचे तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर त्याच्याविषयी माहिती असेल तर सांगा.
या गावाचे असता कुठं जवळ. हा
आणि असे खूप सारे ठिकाण
ते तिकडं पण आहे ते, पण ते पडलेलं आहे ते भरपूर असं कोपऱ्या होतं नाही.
हा, नाही पूर्ण जंगल सारखं झालं, एक तर जायला रस्ता पण नाही आणि आपल्याला पुढं काही ठिकाणी जायचंय म्हणून आता आपण इथंच थांबावं मला वाटतं असं.
आणि अशा ठिकाणी लोक खूप कमी येते, कारण हे अडचण नाही थोडीफार आणि लोक थोडे इग्नोर करते येण्यासाठी.
हा, अडचण आहे आणि थोडं लक्ष पण कमी झालेलं आहे जरा प्रशासनाचं म्हणा सगळ्या गोष्टीचं. तर अशा प्रकारे आपलं हे अंबादेवीचं मंदिर आहे, Shivni Taka म्हणून गाव आहे.
सिंदखेड राजापासून 5 किलोमीटर वरती Shivni Taka आहे.
हा हा
तिथून कोणी पण विचारलं 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
हा हा सिंदखेड राजापासून 5 किलोमीटरच्या अंतरावरती Shivni Taka म्हणून गाव आहे आणि तिथून जवळपास उजव्या साईडला आपल्याला 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर एक डोंगर आहे, त्या डोंगरावर हे देवीचं मंदिर आहे. तर अशा प्रकारे मंदिर आपण बघितलेलं आहे. तर बघू मग आता आपण जर जमलं तर हाच ब्लॉग कंटिन्यू करू किंवा मग आता पुढं पण आपल्याला आणखी एक दोन मंदिर बघायचे आहेत इकडे सिंदखेडमध्ये असलेले, तर मग बघू या ब्लॉगमध्ये जर आपल्याला कव्हर करता आलं तर याच्यात करू करू, नाही तर मग त्याच्यासाठी एक सेपरेट ब्लॉग बनवू. तर चला मग भेटू पुढं.
वेगळं
हा ब्लॉग जर थांबला तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटू पुढं.
आपल्या.